पंतप्रधान किसान सन्मान निधीचा लाभ घेण्यासाठी KYC करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी तातडीने KYC प्रक्रिया पूर्ण करावी असं सरकारकडून सांगण्यात येत आहे. अशाच वेळी KYC करण्यासाठी हे पती पत्नी गेले होते, परंतु त्यांच्यासोबत जे घडलं ते पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तानाजी ज्योतिराम खामकर आणि सुकुमारबाई तानाजी खामकर असे पती पत्नींची नावे आहेत. या घटनेनं परिसरातून मोठी हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार निलंगा तालुक्यातील संगारेड्डीवाडी येथील तानाजी ज्योतिराम खामकर आणि त्यांची पत्नी हे दोघे शुक्रवारी दुपारच्या सुमारास औरदा शहाजानी येथील बँकेत शेतकरी सन्मान निधीकरता KYC करण्यासाठी निघाले होते. दोघेही दुचाकीवरून जात असताना सांगारेड्डीवाडी पाटीजवळ समोरून भरधाव वेगात आलेल्या ट्रकने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की यामध्ये या अपघातात तानाजी खामकर व त्यांची पत्नी हे जागीच ठार झाले. या अपघाताची माहिती मिळताच औरदा शहाजनीचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान अपघातानंतर ट्रक चालक पसार झाला होता. तर PM किसान योजनेचा लाभ घ्यायचं तर राहूनच गेलं, बँकेत निघालेल्या पती पत्नीला वाटेतच मृत्यूने गाठलं.